मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेसाठी महिलांना 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात येणार आहे. पात्र महिलांना दरमहा पैसे मिळणार आहे. ऑक्टोबर महिन्यात महिलांच्या खात्यावर 3000 रुपये. महिलांनी या योजनेसाठीच्या कागदपत्रामध्ये त्रुटी होत्या, म्हणून सरकारने पिवळे केसरी राशन कार्ड मंजूर केले. महिलांना त्रास कमी व्हावा यासाठी हा निर्णय घेतला. या योजनेतून साधारण 2.5 कोटी महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळतील, असे माहिती अजित पवार यांनी दिली. तसेच ऑक्टोबर महिन्यात रक्षाबंधन आहे. या महिन्यात माझ्या भगिनीच्या खात्यात माझी लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये येणार आहेत, अशी घोषणा त्यांनी केली. माझी लाडकी बहीण या योजनेची महिलांना 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करण्यात येणार आहे. पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येणार आहे. दरम्यान महिलांना हा अर्ज भरताना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. म्हणून सरकारने या योजनेत आतापर्यंत अनेक वेळा महत्त्वाचे बदल केले आहेत.